In Shital's Kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way. With a smile and a gentle hand, she shows us how to
Welcome to Shital's Corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल असा एक गोड पदार्थ आणि त्या पदार्थाचं नाव आहे शंकरपाळी. आणि शंकरपाळी अगदी खुसखुशीत बिस्किटसारखी सॉफ्ट आणि खमंग अशी बनवायची असेल तर अगदी याप्रमाणे तुम्ही करून पहा, अजिबात चुकणार नाही. परफेक्ट प्रमाण आणि भरपूर टिप्ससहित ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला या व्हिडिओतून पाहायला मिळेल. तर प्रथम साहित्य बघायचं आहे. तर एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध, एक वाटी तूप घ्यायचं आहे. एक वाटी तूप घ्याल त्याच वाटीने सेम दूधही घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थंडच तूप घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ते कडवून घ्यायचं आहे. दोन्हीही गरम करून घ्यायचं आहे. छान कडवून घेतल्यानंतर मग एकत्र करायचं आहे. यामध्ये गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲडजस्ट केले तरीही चालेल. दूध आणि तूप छान थंड करून घ्यायचं आहे. एका परातीमध्ये हे दोन्ही एकत्र करून पहिल्यांदा अगदी नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय त्यामध्ये साखर ॲड करायची नाही, नाहीतर आपल्या शंकरपाळ्या चांगल्या होणारच नाहीत. तर आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण एक वाटी बारीक करून साखर यामध्ये टाकलेली आहे. एक वाटी साखर हे अगदीच परफेक्ट प्रमाण आहे, सगळ्यांनाच योग्य वाटेल हे प्रमाण आहे, त्यामुळे जास्त साखर नाही टाकली तरीही चालू शकते. आवडत असेल तर वेलची पूड टाकायची आहे. व आता हे मिश्रण तयार झालेले आहे. तर या मिश्रणामध्ये बसेल एवढा मैदा थोडा थोडा करून टाकत राहायचा आहे. अगदी जास्त ओतायचा नाही, अगदी थोडा थोडा करतच मैदा टाकायचा आहे. आता गोळा बनवण्यासाठी मला 700 ते 750 ग्रॅम इतका मैदा यामध्ये टाकावा लागला. तर कणिक ही जास्त पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं कठीण कणिक मळली तरीही चालेल.
जर पातळ कणिक झाली आपली तर जास्त तेल पिते, खुसखुशीत होते पण तेलकट जास्त होते, त्यामुळे थोडंसं कठीणच कणिक ठेवायचे आहे. थोडं लाटायला जरा त्रास होतो, पण शंकरपाळ्या अतिशय सॉफ्ट, खुसखुशीत, अगदी बिस्किटसारख्या तयार होतात. जर आपल्याला वाटलं की हे मिश्रण अजिबातच मिक्स होत नाही किंवा बाइंड होत नाही, तर त्यावेळेला जेवढं तूप घेणार आहोत तेवढंच दूध घेऊन ते थोडं थोडं टाकून आपण ते मिश्रण बाइंड करायला घ्यायचं आहे. दुधाचे प्रमाण जेवढं या व्हिडिओमध्ये सांगितले आहे तेवढंच घेतलं तर अगदी छान खुसखुशीत शंकरपाळी होते. जर थोडंसं जरी आपलं दूध जास्त झालं तरी आपल्या शंकरपाळ्या कडकडीत अशा होतात. त्यामुळे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले आहे त्या पद्धतीनेच आपण करून घ्यायचं आहे. खूपच कडक झाले असं वाटलं तर थोडासा तुपाचा हात घेऊन तुम्ही मळलं तरीही चालू शकते. हा तर आता आपली कणिक तयार झालेली आहे. तर आता ह्याचे आपण गोळे बनवून घेणार आहोत. चपातीपेक्षा थोडासा मोठा असा गोळा बनवून तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे 6 गोळे तयार झालेले आहे आणि आता आपण हे लाटून घेणार आहोत. गोळे बनवून घेतल्यामुळे आपलं काम इझी होतं. पटपट एकदा तेल छान कडले की आपल्याला फार वेळ लागणार नाही, त्यामुळे गोळे अशा पद्धतीने करून ठेवायचे आहेत. तर आता हे पोळपाटावर लाटायला घ्यायचं आहे. तर लाटताना थोडंसं तुम्हाला जाणवेल की हे कठीण आहे पीठ, तर आपण याची घडी घालून परत त्याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचं आहे. लाटणं फिरवल्यानंतर आपोआपच आपले पीठ सॉफ्ट व्हायला सुरुवात होते आणि अगदीच काय गोल चपाती व्हायला पाहिजे असं काही नाही, कारण आपण ही कटच करणार आहोत. आणि जर अशा पद्धतीने जर घड्या घातल्या तर आतून आणखीन छान पदर सुटण्यास मदत होते व त्याचा टेक्स्चर ही खूप छान येते शंकरपाळीला तळल्यानंतर. पीठ अजिबात सैलसर करायचं नाही, ते अशा पद्धतीनं कठीण झाल्यास त्याच्या वड्याही खूप छान होतात आणि कट केल्यानंतर खूप सुंदर अशा दिसतात. अगदी तळल्यानंतर तर अगदी विकतच्याच आणल्यात का काय अशा दिसतात.
काही छोट्या छोट्या ट्रिक्स असतात की त्यामुळे आपण आपला पदार्थ अगदी यशस्वीपणे पूर्ण करू शकतो. तर अशा पद्धतीने या शंकरपाळीची रेसिपी अतिशय सुंदर अशा पद्धतीने झालेली आहे. पहा, खूप पातळ अशी ही शंकरपाळी लाटायची नाही, नाहीतर परत त्या आतून पदर सुटणार नाही व खुसखुशीत तर होईल पण त्याचं आतून लेअर फार सुटणार नाही. तर पटकन ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत व तळण्यासाठी तेलही त्याचबरोबर ठेवायचं आहे. बाकीच्याही गोळ्या अशाच पद्धतीने लाटून त्याही कट करून घ्यायच्या आहेत. एकावर एक टाकल्या तरीही या शंकरपाळीचं पीठ चिटकत नाही, त्यामुळे आधी करून मग तळून घेतले तरीही चालू शकते. म्हणजे आपला एकदमच वेळ वाचू शकतो आणि गॅसचीही बचत होऊ शकते. तर तेल आपलं चांगलं कडकडलेलं आहे, त्यामुळे प्रथम आधी एक शंकरपाळीचा तुकडा टाकून पाहायचा आहे. जर कडलेला असेल तरच जास्त टाकायचे आहेत. तेलामध्ये शंकरपाळी टाकल्यानंतर लगेचच झारा लावायचा नाही, त्या स्वतःहून वर आल्याशिवाय त्याला झारा लावायचा नाही, नाहीतर परत त्या नीट आपल्या शंकरपाळ्या तळल्या जाणार नाहीत. अगदी मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ही आपली शंकरपाळी तळून घ्यायची आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या वेळेला आपण शंकरपाळी तळतो त्यावेळेला थोडंसं जास्त डार्क शेडमध्ये काढायचे नाही, कारण त्याची कुकिंग प्रोसेस ज्या वेळेला तेलातून बाहेर काढतो त्यावेळेलाही सुरूच असते, एकदम काही लगेच थंड होत नाही, त्यामुळे त्याला कलर आणखीन जास्त डार्क येतो. त्यामुळे जास्त आपण पुढचा कलर काढला तर ती करपटही लागू शकते. त्यामुळे पीठ मळण्यापासून ते तळण्यापर्यंत अगदी व्यवस्थितच होणं गरजेचं आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही दिवाळी स्पेशल शंकरपाळीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि हाईप करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आता या टेक्स्चरवरून तुम्हाला लक्षात येत असेल की खूप छान अशी क्रिस्पी शंकरपाळी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने नक्की करून पहा, अगदी अजिबातच ही रेसिपी चुकणार नाही. तर भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत Bye, thank you.
In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every